श्रीकृष्णांनी अश्वत्थामाच्या कपाळाचा मणी का काढून घेतला? अश्वत्थामा द्रोणाचार्य यांचा मुलगा होता आणि अश्वत्थामाचा जन्म द्वापार युगामध्ये झाला होता. द्रोणाचार्यांना मुलगा नव्हता, त्यामुळे भटकत भटकत ते हिमाचलमध्ये गेले. तिथे त्यांनी तपेश्वर महादेव नावाच्या स्वयंभू शिवलिंगाची पूजा अर्चना केली आणि एका पुत्राची प्राप्ती केली. असं म्हटलं जातं की अश्वत्थामा भगवान शिव यांचा अंश आहे. अश्वत्थामाच्या कपाळावर एक मणी होता, जो त्याला कोणत्याही राक्षस, असुर, मानव आणि देव यांच्यासमोर ताकदवान ठेवत होता. अश्वत्थामाच्या कपाळावरचा मणी त्याच्या जन्मापासूनच त्याच्या कपाळावर होता. अश्वत्थामाच्या आईचे नाव कृपी होते. कृपी आणि द्रोणाचार्य यांनी खूप संघर्षपूर्ण आयुष्य व्यतीत केले होते. अश्वत्थामाला पिण्यासाठी दूधसुद्धा मिळत नव्हते. जेव्हा त्यांची गरिबी खूपच वाढली, त्यावेळी द्रोणाचार्यांनी हस्तिनापूरमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. तिथे द्रोणाचार्यांनी कौरव आणि पांडवांना शिक्षण दिले. कौरव आणि पांडवांबरोबरच त्यांनी अश्वत्थामाला सुद्धा शस्त्र आणि शास्त्र विद्येचे ज्ञान दिले. अश्वत्थामा महाभारतातील महान योद्ध्यांपैकी एक होता, ज्याला सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हटले जात असे. पण अश्वत्थामाने ही चूक केली की तो कौरवांची साथ देत असे, कारण द्रोणाचार्यसुद्धा कौरवांच्या बाजूने होते. द्रोणाचार्यांनी असा विचार करून कौरवांची साथ दिली होती की राज्याबरोबर निष्ठा ठेवून ते राज्याच्या विरुद्ध लढू शकत नव्हते. युद्धाच्या वेळी द्रोणाचार्यांना कोणतेही कौरव किंवा अन्य योद्ध्यांची गरज नव्हती. द्रोणाचार्य आणि अश्वत्थामा हेच पांडवांवर भारी पडत होते. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी विचार केला की द्रोणाचार्यांना बळाने नाही तर कपट करून पराजित केले जाऊ शकते.
भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिरला म्हणाले, तू द्रोणाचार्यांना सांग की अश्वत्थामा युद्धामध्ये मारला गेला आहे, ज्यामुळे द्रोणाचार्य दुःखी होऊन हातातील शस्त्र टाकून देतील. युधिष्ठिर भगवान श्रीकृष्णांना म्हणाला, धर्माची रक्षा करण्यासाठी मी द्रोणाचार्यांबरोबर कपट करायला तयार आहे. भगवान श्रीकृष्णांनी भीमाला एका हत्तीकडे बोट दाखवून इशारा केला आणि म्हणाले, भीम, याचे नाव सांग. भीमाला भगवान श्रीकृष्णांची युक्ती समजली आणि भीमाने त्या हत्तीला मारले. हत्तीला मारल्यानंतर भीम द्रोणाचार्यांकडे गेला आणि म्हणाला, मी अश्वत्थामाला मारले आहे. द्रोणाचार्यांचा या गोष्टीवर विश्वासच बसला नाही. द्रोणाचार्य त्यांच्या सारथीला म्हणाले की रथ युधिष्ठिरच्या बाजूला घेऊन चल. रथ युधिष्ठिर समोर पोहोचल्यानंतर त्यांनी युधिष्ठिरला विचारले की अश्वत्थामा मारला गेला हे सत्य आहे का? युधिष्ठिर द्रोणाचार्यांना म्हणाला, हो, अश्वत्थामा मारला गेला हे आहे, पण हत्ती. पण ज्यावेळी युधिष्ठिरने म्हटले हा हत्ती, त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी शंखनाद केला होता, ज्यामुळे गुरु द्रोणाचार्यांना वाटले की अश्वत्थामा त्यांचा मुलगा मारला गेला आहे. या प्रकारे युधिष्ठिरच्या तोंडून खोटेसुद्धा निघाले नाही. ही गोष्ट धर्मराज युधिष्ठिरच्या तोंडून ऐकल्यामुळे द्रोणाचार्य दुःखामध्ये बुडून गेले आणि त्यांनी त्यांचे शस्त्र जमिनीवर टाकले आणि दुःख करू लागले. द्रोणाचार्यांना निशस्त्र पाहून द्रौपदीच्या भावाने त्यांचं डोकं धडापासून वेगळं केलं. वडिलांचा मृत्यू झालेला पाहून अश्वत्थामाला खूप राग आला. त्याने ठरवले की पाचही पांडवांना मारून टाकेल. तो पांडवांच्या शिबिरापर्यंत पोहोचला आणि द्रौपदीच्या मुलांना पांडव समजून मारून टाकले. जेव्हा द्रौपदीला ही गोष्ट समजली तेव्हा तिने अर्जुनसहित सगळ्या पांडवांना अश्वत्थामाला घेऊन यायला सांगितले. अर्जुनाने शपथ घेतली होती की तो अश्वत्थामाला द्रौपदीसमोर घेऊन येऊन शिक्षा करेल.
सगळे पांडव श्रीकृष्णांबरोबर अश्वत्थामाला घेण्यासाठी गेले. तिथे गेल्यानंतर अश्वत्थामाबरोबर त्यांचं छोटंसं युद्ध झालं. त्या युद्धामध्ये अश्वत्थामाने सगळ्या पांडवांना मारण्यासाठी ब्रह्मशीर अस्त्राचा वापर केला. त्याचवेळी अर्जुनाने सुद्धा ब्रह्मशीर अस्त्राचा वापर केला. ऋषीमुनींनी समजून सांगितल्यानंतर अर्जुनाने आपले ब्रह्मशीर अस्त्र परत घेतले, पण अश्वत्थामाला ब्रह्मशीर अस्त्र परत कसे घ्यायचे हे माहीत नव्हते. त्यामुळे त्याने ते ब्रह्मशीर अस्त्र अभिमन्यूची विधवा पत्नी उत्तराच्या पोटामध्ये वाढत असलेल्या मुलाला मारण्यासाठी वापरले. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्या मुलाला आणि उत्तराला आपल्या सुदर्शन चक्राने वाचवले. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी अश्वत्थामाला शाप दिला की तो हजारो वर्ष एकटाच फिरत राहील आणि त्याला कोणी जेवणही देणार नाही. आणि भगवान श्रीकृष्णांनी अश्वत्थामाच्या कपाळावरचा मणीसुद्धा काढून घेतला. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.